Audio Jungle. Audio Jungle.
आणखी युती झालेली नाही. वंचितच्या कुठल्याच पदाधिकाऱ्याने कुठल्याही इतर पक्षाच्या कार्यक्रमाला जाऊ नये. श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी दिला कार्यकर्त्याला कडक इशारा.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. कार्यकर्त्यांनी हे पाळावं अशी त्यांना नम्र विनंती.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।